आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि सुभेदार शास्त्र. शिवाजी महाराज हे केवळ तलवारीचे धनी नव्हते, तर रणनीती, बुद्धिमत्ता आणि मनोवैज्ञानिक युद्धाचे माहीर होते. त्यांच्या कारकिर्दीत अनेक प्रसंग असे आले जेथे त्यांनी शत्रूला फक्त बुद्धिचातुर्याने हरवले. अशाच एका प्रसंगाची गोष्ट म्हणजे शिवाजी महाराज आणि सुभेदार शास्त्र. ही गोष्ट आपल्याला शिकवते की युद्ध नेहमी तलवारीने जिंकता येत नाही. शहाणपण, संयम आणि योग्य वेळेचं भान असले तरी विजय मिळवता येतो. घटनेची पार्श्वभूमी. ही घटना घडली होती किल्ले पुरंदराच्या आसपास, जिथे आदिलशाहीचं एक एक सुभेदार नियुक्त होते. तो अत्यंत सावध, चतुर आणि कडक स्वभावाचा होता. त्याला कळले होते की शिवाजी महाराज आपले प्रभाव क्षेत्र वाढवत आहेत आणि तो या गोष्टीला विरोध करत होता. सुभेदाराने आजूबाजूच्या गावकऱ्यांना धमकावून शिवाजीच्या हालचालींविषयी माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्याचं उद्दिष्ट होतं शिवाजींनी नुसतं हरवणं नव्हे, तर त्यांची प्रतिष्ठाही घालवणं. शिवाजी महाराजांची योजना. शिवाजी महाराजांना हे कळताच त्यांनी ताबडतोब एक शहाणपणाची योजना आखली. त्यांनी तलवार न उगारता चतुराईने त्या सुभेदाराला पराभूत करण्याचा निश्चय केला. शिवाजी महाराजांनी काही मावळ्यांना गावामध्ये पाठवले. ते गावकरी बनवून फिरत असत आणि सुभेदाराच्या माणसांना चुकीची माहिती देत असत. कधी सांगत की महाराज पुण्याला गेलेत, कधी म्हणत की ते दक्षिणेकडे मोठं सैन्य घेऊन निघाले, तर कधी एकदम शांत झाले आहेत. या खोट्या बातम्यांमुळे सुभेदार पूर्ण गोंधळून गेला. तो कोणती दिशा ठरवायची हेच विसरला. राजकारणाच्या मैदानात खेळलेलं युद्ध. त्यानंतर शिवाजी महाराजांनी सुभेदाराला एक संदेश पाठवला. आपण दोन राजे एकत्र येऊन चर्चा करूया, युद्ध टाळूया. सुभेदार थोडा संभ्रमात आला, पण त्याने निमंत्रण स्वीकारलं. दोघांची भेट एक खास जागी ठरली. मात्र महाराजांची ही योजना होती शत्रूची मानसिक परीक्षा घेण्याची. या भेटीत महाराजांनी अगदी शांतपणे, आदराने बोलणं केलं. चहापान, खाद्यपदार्थ ठेवले. सुभेदाराला वाटलं, हे तर फारच नम्र आहेत, कदाचित यांच्यात ती जुनी धमक उरली नाही. पण खरं तर महाराज शत्रूचा अहंकार वाढवत होते, कारण पुढील पाऊल त्यांनी अचूक वेळेवर उचलायचं ठरवलं होतं. या भेटीनंतर काही दिवसांनी सुभेदार आपला ताफा घेऊन एका किल्ल्यावर गेला. तिथे त्याला वाटलं की आता शिवाजी त्यांच्यावर हल्ला करतील, पण काहीच घडलं नाही.
दोन दिवस शांततेत गेले, पण तिसऱ्या दिवशी अचानक रात्रीच्या अंधारात मावळ्यांनी किल्ल्याच्या मागच्या बाजूने चढाई केली आणि सुभेदाराच्या तंबूवर थेट हल्ला केला. हल्ला इतका अचूक आणि अचानक होता की सुभेदाराच्या सैन्याला काहीच कळलं नाही. त्यांची तलवार सुद्धा बाहेर येण्याआधी त्याचे काही सैनिक मारले गेले. शिवाजी महाराज स्वतः या हल्ल्यात सहभागी होते, मात्र त्यांनी सुभेदाराला मारलं नाही. त्याला फक्त एक संदेश सोडून दिला, तुला जिवंत ठेवतो, कारण तुला कळावं की युद्धात फक्त बळ नको तर बुद्धीही लागते. सुभेदार अत्यंत लज्जास्पद पराभव सहन करून माघारी गेला. त्याने आदिलशहाला आणि इतर सरदारांना सांगितलं, शिवाजी फक्त तलवारबाज नाही, तो रणनीतीचा बादशाह आहे. हा प्रसंग इतका प्रसिद्ध झाला की इतर शत्रूंनीही शिवाजी महाराजांना उघडपणे लढाईला आव्हान देणं टाळलं. ही गोष्ट आपल्याला खालील काही गोष्टी शिकवते. बुद्धी वापरून लढा जिंकता येतो. शौर्य म्हणजे केवळ तलवार चालवणं नाही, तर योग्य वेळ योग्य वेळ निवडणंही आहे. शांतता म्हणजे दुर्बलता नाही. शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा नम्रता दाखवून शत्रूचा आत्मविश्वास वाढवला आणि मग त्याच आत्मविश्वासावर वार केला. हातात ताकद असूनही संयम राहणं हेच मोठेपण. महाराजांनी सुभेदाराला मारलं नाही, त्याला शिकवण दिली, सत्य आणि नीतिमत्ता जिंकते. शिवाजी महाराज कधीही कपट किंवा फसवणूक करत नव्हते, ते लढत होते न्यायासाठी. शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनातून हे दाखवलं की सामर्थ्य तलवारीत नसतं, तर आपल्या विचारात, ध्येयात आणि धैर्यात असतं. सुभेदार प्रस या प्रसंगातून आपल्याला हे स्पष्ट होते की शिवाजी महाराज केवळ युद्धातील वीर नव्हे, तर मनाचे सम्राट होते.